नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्सचे हे जे टक्स आहेत ते कसे शिवायचे हे पाहणार आहे. तर या ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला याआधी शेअर केलेला आहे. डायरेक्ट ब्लाऊजवरती पेपर कटिंग करायचं हा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला जर या ब्लाऊजची लिंक हवी असेल तरीसुद्धा मी लिंक देणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर फोर्टी साईजचा हा फोर टक्स ब्लाऊज आहे. जर आपण हे टक्स जे आहेत ते व्यवस्थित दिले तरच आपला पफ जो आहे तो व्यवस्थित येतो. जर तुम्ही टक्स जे आहे ते इथला आणि हा तो व्यवस्थित दिला नाही, म्हणजे परफेक्ट नाही दिला, तर काय होतं, पफ व्यवस्थित येत नाही आणि चपटा होतो. त्यामुळे पहा ब्लाऊज चेस्टमध्ये व्यवस्थित बसत नाही. तर एकदम छान असा आपल्याला पफ तयार करायचा आहे, जेणेकरून साईज आहे ती कोणतीही असो एकदम परफेक्ट असं ब्लाऊज बसलं पाहिजे. तर याआधी मी तुम्हाला याचं कटिंग दाखवलेलं आहे, तुम्ही नक्की पहा. तर आपण टक्स कसे शिवायचे हे पाहूया. तर यामधला हा जो पार्ट आहे तो मी तुम्हाला एक तयार करून दाखवते. सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, हा जो टक्स आहे हा टक्स घ्यायचा आहे. तर पहा असा सेंटर करून घेऊ, इथे नॉच देऊन घेऊया सर्वात पहिल्यांदा, म्हणजे पहा आपल्याला सेंटर जो आहे तो समजेल. आता हा जो टक्सचा जे मार्किंग जसं केलेलं आहे त्यावरतीच पहा असं व्यवस्थित पकडायचंय. पकडल्यानंतर पहा हा टक्स स्ट्रेट आला. आता इथून हा फोर्टी साईजसाठी किती घ्यायचा असतो टक्स, तर सव्वा इंच. पहा सव्वा इंच हा जो मेन टक्स आहे तो रुंदीला आपल्याला घ्यायचा आहे. आणि उंचीला किती आहे पहा, हा टक्स पावणे तीन इंच आहे. जसं मी पेपर कटिंग दाखवलेलं आहे त्या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केलं तर पहा एकदम परफेक्ट असा पफ येतो. तर शिवताना सुद्धा आपल्याला टक्स व्यवस्थित देणं गरजेचं आहे. तर पहा हा झाला हा टक्स मधला सेंटरचा सेंटरचा टक्स आता आपण शिवून घेऊया आधी. पहा या पद्धतीने हा टक्स द्यायचा आहे. लगेचच इथं आपण एक डबल शिलाई देऊन घेऊया.
दिल्यानंतर पहा या इथे एक टक्स दिल्यानंतर एवढा पफ क्रिएट झालाय. आता आपल्याला बाकीचे पफ बाकीचे जे टक्स आहेत ते देऊन घ्यायचे आहेत. तर सर्वात पहा महत्त्वाचा टक्स म्हणजे हा सेंटरचा आणि हा जो फिटिंग असतं त्या साईजचा टक्स खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळेच एकदम परफेक्ट असा पफ येतो. तर आता ही जी तिरकी लाईन आहे पहा, ही हा टक्स आहे आपला, तर हा असाच असा पकडायचा आहे पहा इथे या पद्धतीने आणि शिलाई देऊन घेऊया. आणि हा आपल्याला कमीत कमी पाऊण इंच असा द्यायचा आहे. पहा इथे पाऊण इंच या इथे मार्किंग आले, पहा इथे पाऊण इंच आलेलं आहे. या पाऊण इंचावरती आपल्याला घ्यायचं आहे. हे दोन टक्स खूप महत्वाचे आहेत, हेच बरोबर दिले तर छान असा पफ क्रिएट होतो. या पद्धतीने एकदा शिवून पहा, खूप छान असा ब्लाऊज बसतो. मी या साईजचे चार ते पाच ब्लाऊज शिवलेले आहेत. पहा दोन टक्स दिल्यानंतरच इथे किती छान असा पफ तयार व्हायला लागलाय. आता हा जो टक्स आहे तो देऊन घेऊया. हा फक्त आपल्याला पाव इंच द्यायचा आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला डबल शिलाई द्यायला विसरायचं नाही. आता हा टक्स देऊया, असं बरोबर पकडायचंय पहा. इथं जो मुंडा आहे इथं व्यवस्थित करायचंय आणि हा टक्स देऊन घ्यायचा आहे. आता आपण घडी घातल्यानंतर पहा थोडा इकडच्या साईडला आलेला आहे, तरी काही हरकत नाही, यावरतीच असं आपल्याला टक्स द्यायचा आहे.
आता हा ब्लाऊज जो आहे तो असा ओपन करायचा आहे. पहा किती सुंदर असा पफ इथे आलेला आहे. तर थोडंसं आपण प्रत्येक टक्सला नकाने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे फिनिशिंग जे आहे ते छान दिसतं. आता हा टक्स जो आहे इथला तो खालच्या साईडला असा घालवायचा आहे आणि असं नकाने प्रेस करायचं आणि इथे तिरकं जे झालेलं असतं तो कपडा कट करून काढायचा. इथे हुकपट्टीकडचा सुद्धा हा टक्स आहे तो खालच्या साईडला असा घालवून पहा असं नकाने प्रेस करायचं. खूप छान फिनिशिंग येतं, नखाने प्रेस करायला विसरायचं नाही. आता हा सेंटरमधला टक्स आहे तो सुद्धा पहा या पद्धतीने मी नकाने असं थोडंसं प्रेस केलं आणि पहा इथे पफ एकदम सुंदर असा पफ तयार झालाय. असा पफ तयार झाला तरच फोर टक्स ब्लाऊज जो आहे तो एकदम कम्फर्टेबल असा बसतो, एकदम चपटा वगैरे होत नाही, छातीमध्ये गच्च असं वाटत नाही. जर पफ व्यवस्थित नाही काढला तर छातीमध्ये गच्च होतं, प्लस शोल्डर पुढे उतरतात किंवा क्रॉसपट्टी व्यवस्थित बसत नाही, म्हणून हा भाग जो आहे तो वरती उचलला जातो. फोर टक्स ब्लाऊजमध्ये आणखीन एक क्रॉसपट्टी जी आहे ती नेहमी आपल्याला कमी उंचीची काढायची, यामुळे एकदम छान असा ब्लाऊज बसतो. तुम्ही ह्या ट्रिक ज्या आहेत त्या एकदा वापरून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर हा टक्स जो आहे पहा मेन टक्स तो खूप महत्त्वाचा आहे. तर तो टक्स चाळीस बेचाळीसमध्ये आपल्याला सव्वा इंच घ्यायचा आहे आणि उंचीला म्हणाल तर जसं ब्लाऊजची उंची असते त्यानुसार थोडासा फार आपल्याला कमी जास्त टक्स करावा लागतो. शक्यतो तीन इंच उंचीला घ्यायचा. छत्तीसमध्ये अडतीसमध्ये हा जो टक्स आहे तो एक इंच घ्यायचा रुंदीला, म्हणजे टोटल किती होणार आहे दोन इंच. आणि फोर्टी आणि फोर्टी टूमध्ये चाळीस आणि बेचाळीसमध्ये सव्वा सव्वा इंच, म्हणजे अडीच इंचाचा हा टोटल टक्स आहे. तो हा मधला सेंटरचा मी टक्स जो आहे तो तुम्हाला सांगत आहे. आणि बत्तीस चौतीसमध्ये तुम्ही एक एक किंवा पाऊण इंच हा टक्स घेतला तर चालेल. तर त्यामध्ये जास्त बत्तीस आणि चौतीस साईज लहान असल्यामुळे पफ थोडा असला तरी चालतो, परंतु अडतीस चाळीस बेचाळीसमध्ये पफ जो आहे तो परफेक्ट तयार होणं गरजेचं आहे. तर त्यासाठी या पद्धतीने कटिंग करा आणि स्टिच करताना सुद्धा ह्या ज्या मी आता काही टिप्स सांगितल्या त्या वापरा. एकदम परफेक्ट असा पफ तयार होऊन तुमचं फोर टक्स ब्लाऊजसुद्धा एकदम परफेक्ट फिनिशिंग सहित बसेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.